आपल्या विविध मागण्यासंदर्भात इंजेगाव विद्यमान सरपंच कुटुंबातील नागनाथ नारायण पंचलिंगे आणि गोदावरी रमेश पंचलिंगे यांनी आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडसमोर शासकीय कार्यालयाच्या वेळेत बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनातील त्यांची मागणी म्हणजे तुप्पा सज्जा मंडळ अधिकारी हेमंत सुजलेगावकर व तलाठी सज्जा वडगाव यांनी मनमानी करून तक्रारीतील फेरफार लावला याबद्दल निलंबनाची कारवाई करण्यात यावी. फत्तेपूर गट क्रमांक 25 मधील फेरफार 792 रद्द करण्यात यावा. यासह माझे सावत्र मामांनी माझ्या आईच्या नावे असणारी जमीन दाखवून तीच जमीन विक्री केली. त्यांच्या नावे असणारी जमीन धनेगाव उपसा सिंचन व वाजेगाव ते पुणेगावकडे जाणाऱ्या रोड व कॅनॉलमध्ये अधिग्रहण झालेली, परंतु 7/12वरून वजा झाली नाही, तीच जमीन पुन्हा विक्रीखत केलेली आहे. मौजे फत्तेपूर गट क्रमांक 25 माझ्या शेतात JCB लावून पिकाचे नुकसान करणाऱ्या दत्ता विक्रम कदम व त्याचे पोलीस कर्मचारी असणारे भाऊ व त्याचे नातेवाईक यांच्या विरोधात गुन्हा नोंदवावा. यासह इतर मागण्यांच्या अनुषंगाने विद्यमान सरपंच कुटुंबातील नागनाथ नारायण पंचलिंगे व गोदावरी रमेश पंचलिंगे यांनी आज रोजीपासून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. सदरच्या या आंदोलनाबाबत इंजेगावचे विद्यमान सरपंच कुटुंबातील नागनाथ नारायण पंचलिंगे यांनी आज रोजी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड समोर सदरील या बेमुदत धरणे आंदोलनातील मागण्याच्या अनुषंगाने प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत नागनाथ पंचलिंगे.
धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. काय नाव आपलं, आपण कोणत्या मागणीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन?
मी नागनाथ नारायण पंचलिंगे, राहणार इंजेगाव व या माझ्या मावशी आहेत गोदावरी रमेश पंचलिंगे. आम्ही राहणार इंजेगाव व आमची जमीन जी आहे फत्तेपूर गट क्रमांक 25 मध्ये आहे. तीच जमीन माझ्या सावत्र मामांनी दत्ता विक्रम कदम यांना त्यांची कॅनॉलवर रोडमध्ये गेलेली जमीन माझ्या आईच्या नावे व माझ्या मावशीच्या नावे असणारी जमीन दाखवून त्यांनी प्रशासनाला दिशाभूल करून पैशापोटी त्यांनी त्याच जमिनीच्या दस्तावेज त्यांची अधिग्रहण झालेली जमीन पुन्हा विक्री खत केलेली आहे. आणि मुख्य मुद्दा असा म्हणजे की तुपा सज्जा हेमंत पाटील सुजलेगावकर हे तिथले मंडळ अधिकारी व तलाठी यांनी आम्हाला फेरफार प्रलंबितीसाठी 20,000 रुपयाची मागणी केली होती. आम्ही म्हणलो तर आम्ही गरीब शेतकरी आहोत, आम्ही तुम्हाला 1 रुपया देणार नाही आणि तुम्ही योग्य न्याय असेल तो द्या. परंतु त्यांनी असं आमची दखल न घेता त्यांनी आमच्या विरोधात फेरफार 792 न रद्द करता आम्ही तक्रारीमध्ये टाकला होता. त्यांनी त्यांच्याकडून काय मावेजा घेऊन त्यांच्या बाजूने निकाल दिला व तो जी सातबारा त्यांच्या लक्ष्मण संगेकर यांच्या नावावर झालेली आहे ती सातबारा माझ्या आजीच्या नावे म्हणजे चौत्राबाई पुंडलिक संगेकर यांच्याकडून त्यांनी विक्री खत किंवा बहिणीची परवानगी न घेता त्यांनी शपथपत्र बॉन्ड संमतीपत्र करून 500च्या बॉन्डवरती हे संमतीपत्र करून घेतले, जे कुठल्याही कायद्याअंतर्गत येत नाही. हे 100% बेकायदेशीर आहे. कारण दस्ता दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन त्या खरेदी खताद्वारे किंवा यांची संमती घेऊन येणे गरजेचं असावे. त्यांनी ही कुठलीही प्रतिक्रिया केली नाही आणि मनमानी कारभार करून मंडळ अधिकारी व तलाठी यांना संगनमताने तेव्हा 500च्या बॉन्डवरती करून घेतली आणि तीच जमीन आज रोजी त्यांनी विक्री केलेली आहे. आम्ही या कलेक्टर ऑफिसच्या न्यायालयासमोर आज या न्यायासाठी बसलेले आहोत की आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा, कारण त्यांनी पोलीस स्टेशन मॅनेज करून आमची पोलीस स्टेशन ग्रामीण येथे कुठलीही सिडको दखल घेत नाहीत. आम्हाला झिडकारून देतात, तुम्हाला काही काम आहे किंवा नाही या शब्दामध्ये आम्हाला तिथे प्रत्युत्तर मिळत आहे. आणि खोट्या एजन्स्या आमच्याच विरोधात दत्ता विक्रम कदम यांचे बंधू, कनिष्ठ बंधू किंवा मोठे बंधू माहीत नाही, ते पोलीस कर्मचारी आहेत, यांचा धाक दाखवत आमच्या गरीब शेतकऱ्यावर न्याय मिळावा या हेतूने आम्ही इथे बसलेलो आहेत आणि बळीराजाला न्याय मिळावा, नाहीतर फाशी घेण्याऐवजी आम्हाला कुठलाही पर्याय उरलेला नाही.